वसंतराव नाईक तांडा वस्ती समिती व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेवर जिल्हाध्यक्षपदी संदिप राठोड यांची निवड करण्यात आल्याने त्यांचा दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथे त्यांचा नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. या सत्कार समारंभास आमदार सचिन कल्याण शेट्टी, शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, ज्योती वाघमारे, आई प्रतिष्ठानचे प्रकाश राठोड, युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, रणजित पवार, माजी नगरसेवक भोजराज पवार, शैलजा राठोड, सुनील सावकार, विश्राम गायकवाड, महादेव पाटील, सिद्धाराम हेले, सुरेश राठोड, प्रेमसिंग राठोड, तुकाराम राठोड, बंटी राठोड, लाला राठोड, लक्ष्मण गावडे आदी उपस्थित होते.
आणि ज्यावेळी अध्यक्ष असं कोणाला करायचं अशी चर्चा सुरू झाली, मी आणि शिवाजी सावंत सरांनी चर्चा केली आम्ही दोघांनी, भाजप शिवसेनेच्या वतीनं असा नाव देऊ, तो कार्यकर्ता असायला पाहिजे, तो लोकात राहणारा पाहिजे, सर्वसामान्यासाठी झटणारा पाहिजे आणि खरोखर तळागाळातील न्याय देणारा, लोकांसाठी अविरत धडपडणारा अशा व्यक्तीला हे समितीचं अध्यक्षपद माझे आणि शिवाजीराव, तेव्हा तो नेता बरोबर असतो. आणि मी कार्यकर्त्यातून पुढे आलेला माणूस आहे, कार्यकर्त्यामधून आमदार झालेला माणूस आहे, मला कार्यकर्त्याचे दुःख माहित आहे, किती त्रास होत असतो लढत असताना, प्रस्थापितांकडनं किती त्रास होत असतो, काम करत असताना किती त्रास होतो, किती संघर्ष करावा लागतो. पण या मुळेगाव तांड्यासारख्या ठिकाणी माणूस मिळत नव्हता, तिथं मतपेटी पवार साहेब मत मतं मिळायची इथं पन्नासच्या पुढे शंभर कधी आकडा कधी गेला नाही. आता आपलं योगदान देईल संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या तांडा वस्तीमध्ये त्याचा अध्यक्ष कोणी असेल तर ते संदिप राठोड असेल. जिथं जिथं जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या प्रत्येक म्हणजे आज धनगर वस्ती असतील, तांडा वस्ती असतील, या वस्तींना निधी द्यायचं काम हे जर कोणाच्या माध्यमातून होईल तर ते संदीप भैयाच्या नेतृत्वाखाली होईल. होत नव्हता. अशा परिस्थितीने परिस्थितीमध्ये संदीप भैया इथं उभारला, माझ्यासाठी माझ्यासाठी किल्ला लढवला, जवळजवळ निम्म्याला निम्मे मते आणून दिले. राजकारणात काम करताना मी असा कार्यकर्ता आहे की प्रत्येक माणसाच्या उपकाराची आपण जाणीव ठेवायला पाहिजे. न्याय द्यायचं काम हे तुमच्या हातून निश्चित होणार आहे याची खात्री मला असतील, सावंत सरांना असतील, अमोल बापूला, ज्योतिताईंना, आम्ही जिल्हा स्तरावर काम करणाऱ्या आम्हाला सगळ्या नेत्यांना याची खात्री आहे की संदीप भैया तुम्ही दिलेल्या जबाबदारी चांगलं पूर्ण करा, चांगलं न्याय या तांड्यातील सर्वसामान्य म्हणजे आजपर्यंत विकासापासून वंचित राहिलेलं आहे, अशा वंचित द्यायचं काम तुम्ही निश्चित कराल.